दाखव साड्या.
आम्ही गेलो होतो ते वास्तुशांतील भावाच्या, तर रुपाली खूप दिवसांनी मामाच्या तिकडे गेली होती. ताई तुला छोटी पाहिलेली नंतर
हा, मी लय वर्षापूर्वी,
खूप वर्षापूर्वी गेलेली का, कारण खूप आमची मोठी फॅमिली माहेरची. तर मग आम्ही रुपालीला पण साडी दिली त्यांनी, आम्ही नेलं प्रेझेंट त्यांना.
प्रेझेंट दाखवलं ना, म्हणजे व्हिडिओ दाखवले ना, दाखवून त्यांना कळ.
दाखवलं <laughs> हा प्रेझेंट. हा काही रुपाली ताईला ही हा कलरची साडी दिली त्यांनी. खूप दिवसात त्यांची भाषी गेली होती.
हा,
आणि ही मला हा मोरपंखी कलर आहे बघा, दोघींना दोन साड्या दिल्या.
तर मम्मीला ही काल पण अशीच साडी आली ती, काल
हा मला काल पण अशीच एक साडी आलेली.
व्हिडिओत बघितले.
हा काल पण एक अशी साडी आलेली. ती साडी अशी आली की माझ्या मैत्रिणीच्या मुलाचं लग्न होतं, त्यांची साडी होती, त्यांनी काल आणून दिली. तर बघा हाच कलर आहे मला. आता दोन कलर आले, तर रुपाली ताईला मी म्हणलं हा कलर मला दे, हा कलर तुला घे. तर आता बघूया, आता तिच्या ह्याच्यावरच काय नाही, दोन्ही तिन्ही घेतले तरी काही नाही माझं. तर बघा कशा वाटतात ह्या छान
मला तर लालच आवडला.
नवीन. तर मी म्हटलं जाऊ दे राहू दे, तुला मी तरी कधी घालणार आहे, तुला जी पसंत आहे. तर रुपाली ताई म्हणते मला मला ती
मला डार्क कलर आवडते.
डार्क कलरची चॉईस आहे तिची बाई. तर प्रांजल प्रिशाला खूप दिवसांनी पाहिलं. प्रांजल रस्त्याने म्हणत होती, मम्मी तुझं कोणचा मामा आहे, मला बघायचा आहे कोणचा आहे ना ग ताई, माझा मामा.
माझा मामा म्हणजे माझा.
<laughs> असे तर काय
लय भेट झाली लय दिवसातून, तरी मला कोणीच ओळखलं नाही.
खूप दिवसातून ताईला ओळखलंच नाही खूप. ताई कधी पाहिलेली ताई खूप लहान ना शाळेत असत.
मी यांच्या हेमा मावशीच्या लग्नाला असताना
हा हेमा मावशीच्या. हा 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 2-3 दिवस लागणार त्यांच्या घरी गेलो होतो आम्ही.
त्यावेळेस आपण गेलतो 2-3 दिवस आधी.
आमचे 4 नंबरचे चुलते येते, मला 4 चुलते आहेत, माझे वडील धरून 4 चुलते येतं. तर 4 नंबरचे चुलते आहेत ना, त्यांच्या मुलांनी इथं आमच्या नगरमध्येच घेतलं बघा घर.
आणि दुसरे चुलते
कोणते
आणि हे ते चुलते अजून बाकीचे.
आता पूर्ण ते गेलेलेच आहेत माझे, म्हणजे माझे आई वडील गेले, त्याच्यानंतर 4 चुलते गेले, 4 चुलत्या गेल्या. तर आता आम्ही ज्या वास्तुशांतीला गेलो होतो ना, तर त्यांना 2 मिसेस आहेत, तर त्यांच्यातली एक आहे, ते मोठी चुलता आणि चुलती दोघं गेलेली. आता ही नवीन पिढी दुसरी <laughs> सुरू झाली म्हणलं तरी चालेल. तर खूप दिवसांनी मी पण रुपाली ताईसाठी काय मी म्हटलं होतं दादाला, दादा दादा नाही गेला.
मी म्हणलं चला आता रुपाली ताईसाठी खास, नाही तर दादा गेला असता तर मी नसते गेले. पण कार्यक्रम हे निमित्त असतं खरंच मुलींनो, कार्यक्रम निमित्त असतं. पण एक मुंबईला असती बहीण, तिची पण, तिला पण मी लग्नाच्या वेळेस पाहिलं तिला. आता तिचे मुलं मोठाले झाले तर जाणं येणं नसतं. ते म्हणतात मावशी काय तुम्ही कधी जातच नाही, पण खरंच जात नाही माणूस, आपल्या संसारात गुरफटून जातो. आपल्याला आपल्याला वेळ नसतो जायला, काही नाही. आपल्याला वेळ वेळ नसतो ना, आपल्याला वेळ काढावा लागतो, पण आपण काढीत नाही तो. लग्न आणि असे वास्तुशांती म्हणा, लग्न म्हणा, सुख म्हणा, दुःख म्हणा, ह्या वेळेस सगळ्याच्या गाठी भेटी बसतात. आज मला खूप बरं वाटलं आणि एकदम मन असं मोकळं मोकळं झाल्यासारखं वाटलं.
तरी घराचा व्हिडिओ दाखवता नाही आला पटकन.
हा घराचा व्हिडिओ रुपाली ताईंना दाखवलं. खूप छान घर आहे त्यांचं. तर ते घर असं आहे, खाली हॉल आहे, संडास बाथरूम आणि किचन. आणि किचन त्यांनी छान बनवून घेतले, किचन ट्रॉली ते सर्व म्हणजे पूर्ण असे फर्निचर बनवून घेतलेले.
फर्निचर.
आणि किचनच्या बाजूला अशी थोडीशी जागा रिकामी गॅलरी आहे.
गॅलरी, हा.
खालीच आहे.
आणि वरती 2 BHK.
हा, आणि वरती 2 बेडरूम आहेत. आता ते तसे सिस्टीमचे घर निघले तर.
तर चला आता पटपट आवरायचं. या मॅडम झोपल्या तिथं.
चला.
होय मम्मी?
हा झोपल्यात बाई प्रिशा.
चल
आज सकाळ धरून ताईने प्रिशाला झोपवलं नाही. बघ आता पुरी जेवाय खावायचं आणि ती झोपली. पडत नाही डायरेक्ट.
उठल मग आता थोड्या वेळ, आता थकले आणि
संध्याकाळच्या टायमाला आमच्या आईला खवळायची, ती म्हणायची संध्याकाळच्या मुलांना झोपू नाही म्हणायची.
तर चला ब्रेक घेऊया. एक तर प्रांजल मॅडम लोळतात ते, त्या दमल्यात, लय उन्हात गेलतो आम्ही, कंटाळा आला. तर चला बाय बाय सर्वांना. झाली का खिचडी मम्मी?
चालली ना.
हे बघा साबुदाणे. भाऊला त्या दिवशी माझ्या हाताने केलेली खिचडीच नाही आवडली. कच्चे शेंगदाणे टाकले होते, भाजले नव्हते.
कशी शेंगदाण्याची खिचडी असते तुला? मी म्हणते खायचं काय आलंच खरं बाई माणसाने.
अगं कच्चे म्हणजे नॉर्मल भाजले होते.
शेंगदाणे भाजायचे, त्याच्या मागे उद्देश असतो ताई.
काय असतं सांग आता तू सांगून.
उद्देश असा असतो मग त्याच्यातलं थोडं तेल हे कमी होतं, ऑइल, नाही तर शेंगदाणे जास्त पित्तवर्धक होतं, म्हणून ते भाजून कराय. परत दुसरी गोष्ट म्हणजे चव उतरते भाजल्यानंतर, चवदार लागते.
तू दात घास बरं प्रिशा, दात घासा लय.
दात घासा.
विद्या ते शाळेला सुट्टी का? अजून शाळेला सुट्टीच लागली नाही, कसं काय काय माहिती. पाऊस झाला इकडं नगरला. होय तुला जायचं शाळेत प्रिशा? शाळेत जायचं तुला? शाळेत जायचं? जायचं शाळेत तुला? हा बोलते.
चल मम्मी, मला तू लय काम आहे, भांडे घासायचे. तू जरी स्वयंपाक करत असली तरी मला भांडे घासायचे, भांडे घासायचे ड्युटी.
पहिल्यापासून त्यातच हुशार आहेत, लहानपणीपासून, लग्नाच्या आधीपासून. दीदी उठव जा प्राचल, दीदी उठव जाई.
चल दीदीला उठवा.
उठव.
काय?
द्रोण द्रोण.
कशाला ते?
प्रसाद वाट प्रेशा, बघ किती छान द्रोण आहेत बघ. हा हा. देव बाप्पाचा प्रसाद आहे. दादा मामा उठ म्हणा, आता आंघोळ कर, उठ, तोवर झोपायचंय, उठा. काय कोलगेट आहेत हे ब्रशवर कोलगेट देऊ जरा प्रांजलला कोलगेट ब्रश.
हा, मस्त झाली. दादा उठला का?
खा म्हणा गरम गरम खिचडी, आता उठा.
प्रिशाला प्रांजलला काढून ठेव मिरची.
हा जरगी काढून घ्यायचं बघ, गरम गरम खा. ते उठ उठव प्रांजलला.
शाळा भरली बरं का आता.
मग आता तरी जायचं ना तू शाळेत. तू तिथं आई थांबली.
नाही.
खरंच थांबली.
आई नाही.
आईसारखी साडी आहे.
आई नाही, ती टीचर आहे.
हा.
टीचर आहे बा.
मग टीचरला हाय बोल, तुझ्या जुन्या टीचर आहे ना?
काय?
तुझ्या टीचरला हाय बोल, तुझ्या जुन्या टीचर आहे ना?
ते गेले बा टीचर परत वापस.
पण
नवीन येतात आता, किती वर्ष झालं ना, आता नवीन आल्यात सगळ्या.
बघ ना, आता मोठे मोठे मुलं झाले, आता तू बी मोठी आहे ना, तू बी जायचं.
हां, हे बघा कसं चढतंय.